नमस्कार, निर्मला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे बटाट्याची भाजी. ते बघा, मी बटाटे असे चिरून घेतलेले, साळून आणि चिरून घेतले आणि पाणी पण धुवून घेतलेले दोनदा. त्यात घालायला मी या 3-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, थोडेसे धने घेतलेले, शेंगदाणे भाजून घेतलेले आणि आता फोडणीसाठी मी हळद आणि जिरे घेतलेले. तर आता मी कढई गरम व्हायला ठेवलेली, त्यात आता आपण थोडंसं तेल घालून घेणार आहे. एकदम थोडंसंच तेल घालून घ्यायचं. आता आपलं तेल तापलेलं आहे, त्यात आपण थोडेसे जिरं घालून घेणार आहे. जिरं चांगलं तडतडलं की त्यामध्ये थोडीशीच हळद घालून घेणार आहे. आता आपलं चांगलं परतलं आहे, त्यात आपण हे चिरलेले बटाटे घालून घेणार आहे. आता आपले बटाटे पण घालून झालेले आहे, त्यात आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. आणि ते छान असं आपण उलट्याने खालीवर करून घेऊया. आता आपण याच्यावर झाकण घालून घेणार आहे आणि बारीक गॅसवर 2 ते 3 मिनटं शिजून देणार आहे. तोपर्यंत मी हे बघा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, थोडेसे धना पण घेतलेले आणि भाजून घेतलेले शेंगदाणे आणि त्यात आपण थोडीशी कोथिंबीर पण घालून घेणार आहे. आता हे मी मिक्सरला असं जाडसर बारीक करून घेते. ते बघा, आपलं हे मिक्सरला बारीक करून झालेलं आहे. एकदम बारीक पण नाही, एकदम जाड पण नाही, मिडियममध्ये केलं. आता आपण याच्यावरचं झाकण काढून बघूया. हे बघा, छान असे आपले बटाटे शिजलेले. आता ते आपण हे मिक्सरमध्ये बारीक केलेले आहे ते पण यात घालून घेणार आहे. आता हे छान असं आपण मिक्स करून घेऊया. ते बघा, आता आपलं मिक्स करून झालेलं आहे. आपण या मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून हे याच्यात घालून घेणार आहे. आता हे छान असं आपण थोडंसं परतून घेऊया. ते बघा, आपलं छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता 2च मिनटं आपण बारीक गॅसवर हे छान असं परतून घेऊ आणि नंतर सर्व करायला घेऊया. हे बघा, आता आपले 2 मिनटं झालेले आहे. बघा किती छान झालेली आहे बटाट्याची भाजी. आता आपण गॅस बंद करूया. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. तर हे बघा, आपले काढून झालेले बाउलमध्ये. अशीच तुम्ही भाजी बटाट्याची करून बघा, खाऊन बघा कशी झाली कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.